अनेक वर्षापासून अशा प्रकारचं काम चाललंय, लोक येतात. आता माझ्यानंतर रामगिरी महाराजांचं प्रवचन ते आपल्याला ऐकायचं आहे. मी पुढल्या वर्षी येईन. पण एक आहे, इतके लोक येतात पण आपला रस्ता काय बरोबर होत नाही. आपण देवाकडे प्रार्थना करू की आमच्यासारख्या चार लोकांनी निदान इथे येणारे जे श्रद्धाळू आणि भक्त आहेत त्यांच्यासाठी रस्ता तरी नीट आमच्याकडनं होऊन जाऊ द्या. जर हा रस्ता आम्ही नीट करू शकत नसतो, हजारो लोक इकडे येतात, तर कोणतं कार्य आमच्याकडनं होणार आहे? आज मला असं वाटलं मी रस्ता चुकलो की काय, मागच्या वर्षीपेक्षा मला वीस मिनिटं जास्त लागले. मी म्हटलं नाही, हा रस्ता यावेळेस जास्त खराब झालेला आहे, पावसामध्ये वाहून गेलेला आहे.